लेट पासिंग पन्नास रुपये प्रतिदिवस आकारणी सुरू केल्याबद्दल केंद्र सरकार आणि महाराष्ट्र शासनाच्या विरोधात सांगली मिरज येथील सर्व रिक्षा संघटनांनी एकत्रित येऊन आंदोलन सुरू केले आहे. सांगली आणि मिरज येथील रिक्षा चालकांनी दहा जुलैच्या रात्री बारा वाजल्यापासून रिक्षा बंद आंदोलन पुकारले आहे. अकरा जुलैपासून बेमुदत रिक्षा बंद करण्यात येत आहे. सांगली जिल्हा रिक्षा, टॅक्सी, व्हॅन परवानाधारक कृती समितीमार्फत हे आंदोलन करण्यात येत आहे. यापूर्वी मिरजेत रिक्षा चालकांनी जेलभर आंदोलन केलं होतं. आपल्या मागण्या मान्य झाल्या नाहीत तर सांगली जिल्ह्यातील रिक्षा बेमुदत बंद करण्यात येईल असा इशारा रिक्षा चालकांनी त्यावेळी दिला होता. आंदोलनाचा टप्पा म्हणून आंदोलन तीव्र करण्यात आला असून आता रिक्षा बंद आंदोलन पुकारण्यात आलं आहे. केंद्र शासनाच्या एकोणतीस डिसेंबर दोन हजार सोळाच्या अधिसूचनेनुसार परिवहन संवर्गातील सर्व वाहनांनी योग्यता प्रमाणपत्राच्या नूतनीकरणासाठी योग्यता प्रमाणपत्र संपलेल्या दिनांकापासून प्रतिदिन पन्नास रुपये विलंब शुल्क आकारणी केली जात आहे. या विलंब शुल्काला महाराष्ट्रातून रिक्षा, टॅक्सी, व्हॅन, टुरिस्ट आणि इतर सर्व परवानाधारक वाहनांच्या वतीने विरोध केला जात आहे. सांगली जिल्ह्यातून देखील हा शुल्क रद्द करावा म्हणून जिल्हाधिकारी कार्यालय आणि परिवहन कार्यालय येथे आंदोलन झाली आहेत. परंतु शासन दरबारी रिक्षा चालकांच्या मागणीचा विचार करत नाही. म्हणून दिनांक दहा जुलै दोन हजार चोवीस रोजी रात्री बारा वाजल्यापासून बेमुदत रिक्षा व्यवसाय बंद पुकारला जात आहे. सांगली जिल्हा रिक्षा, टॅक्सी, व्हॅन परवानाधारक कृती समितीच्या वतीने जिल्हाधिकारी कार्यालयासमोर दिनांक अकरा जुलै दोन हजार चोवीस रोजीपासून बेमुदत ठिय्या आंदोलन करण्यात येणार आहे. तसेच सदर आंदोलनास विद्यार्थी वाहतूक करणाऱ्या संघटनांनी आंदोलनास पाठिंबा देऊन दिनांक अकरा जुलै रोजी फक्त एक दिवसीय बंद पुकारला आहे. सांगली येथील कृती समितीच्या बैठकीत हा निर्णय घेण्यात आला. यावेळी शौकत शेख, महेश चौगुले, रामभाऊ पाटील, फिरोज मुल्ला, महादेव पवार, राजू रसाळ, रामचंद्र सोनवणे, अजित नाईक, प्रकाश चव्हाण, तुषार मोहिते, उदय घोरपडे, राजू मेहतर, अरुण सोनवणे, शकील सय्यद, मंजूर कलावंत, सलीम मलिदवाले, मोहसिन पठाण इत्यादी रिक्षा संघटनेचे पदाधिकारी उपस्थित होते.
पूर्ण महाराष्ट्रभर जे रिक्षा चालकावर पन्नास रुपयाचा दंड लादला गेलेला आहे, रोजचा प्रति दिवस पन्नास रुपये दंड. आणि जून सत्तावीस तारखेपासून अधिवेशन चालू झालं आहे. त्या दिवशी त्या तेव्हापासून आमचा एकही विषय रिक्षावाल्यांचा त्यांनी घेतलेला नाही. दोन आमदारांनी ते विषय घेतला पण त्याचं उत्तर त्यांनी दिलेलं नाही लक्षवेधीमध्ये. आता बारा तारखेला शेवट दिवस आहे त्यांचा अधिवेशनचा, त्या त्यामुळं आम्ही अकरा आणि बारा दोन दिवस दोन म्हणजे बेमुदत संप पूर्ण सांगली जिल्ह्यामध्ये बंद केलेला आहे.